विदर्भ नागपूर जिल्ह्याच्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे नुकसान झालं त्याबद्दलची एक बैठक आणि पंचनामा करण्याच्या एकही शेतकरी सुटू याची जबाबदारी आम्ही अधिकाऱ्यांना दिली आहे जिल्हाधिकारी आज पुण्याला कॉन्फरन्समध्ये आहे पण आमचं सर्वेक्षण सुरू झालं आहे महाराष्ट्रात सुद्धा एकही शेतकऱ्याचं सर्वेक्षण सुटणार नाही ती काळजी सरकार घेत आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना जो आमच्या नियमाप्रमाणे मोबदला मिळेल त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ कृषी मंत्री कोकण यांचं फक्त एकदा विवादास्पद वक्तव्य पाहायला मिळालं नुकसान भरपाई जी पाहणी करायला गेली असतात ते असं म्हणाले असा की सरकारची जी काही मदत मिळते किंवा पैसे मिळतात तिथं तुम्ही इतर गोष्टीवर खर्च करता शेतीवर शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी खर्च होतो वारंवार शेतकऱ्यांबद्दल अपमानस्पद बोलतायत कृषी मंत्री कारवाई का करत नाही त्यांच्यावर कुठल्याही मंत्री यांनी शेतकऱ्याच्या जखमीवर मीठ तोडू नये शेतकऱ्याचं नुकसान झालं त्यांना नुकसान भरपाई देणे सरकारची जबाबदारी आहे खरं तर कोकाटे काय बोलले याबद्दल मला माहिती नाही पण मी तसं अजून बघेल काय बोलले ते पण शेतकऱ्याबद्दल सरकार हे पाठीशीबा आहे शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्याचे पंचनामे करून त्यांना मदत देणे ही सरकारची जबाबदारी आहे त्या जबाबदारी मी पार पाडू काही कोकाटीनी बोलले असतील तर त्याबद्दल सरकार म्हणून शेतकऱ्याची आम्ही क्षमा मागू पण खरं तर मला असं वाटतं की आम्ही सर्वांची जबाबदारी आहे मान्य देवेंद्रजीचं सरकार आमचं सरकार हे शेतकऱ्याच्या मागं उभं आहे आणि पूर्ण पंचनामे करून सर्वांना आम्ही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई बैठक आहे बैठक आहे आज तुमच्या कुठल्या कुठल्या विषयावर बैठकांचं आयोजन करण्यात आलेलं काय काय विषय एक तर पहिले विदर्भातलं नागपूरमधलं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करणे वगैरे या विषयावर बसतो आहे नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी जे डिमांड पाठवावं लागते गव्हर्मेंटला ती डिमांड आम्ही आज पाठवू सोबतच आज सेंट्रल जेल जी आहे नागपूरची ती आम्ही शहराच्या बाहेर नेण्यासाठी एक जागा अंतिम करतो आहे त्याची एक बैठक आहे सोबतच नागपूर जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एन एम आर डीचा डी पी आर आम्हाला तयार करायचा याची एक बैठक आहे सोबतच आम्ही या ठिकाणी विदर्भातले नागपुरातले सिंचन प्रकल्प या विषयावर मी सिंचन खात्याची बैठक घेणार आहे सोबतच नागपूर कॉर्पोरेशन कॉर्पोरेशनमध्ये जसं सुरेश भट सभागृह आहे ते एक सभागृह लंडन स्ट्रीटच्या जो रस्ता आहे आमचा त्या रस्त्यावर एक मोठं सभागृह बांधण्याची योजना आम्ही तयार केली आहे त्याचे आज आम्ही अंतिम करतो आहे नागपूरचं गणेशपेठ बस आणि मोरभोवन बस स्टँड यांचं नूतनीकरण करण्याचा मोठा प्लान आम्ही तयार करतो आहे सोबतच ज्या आपल्या या ठिकाणी पंजाबराव देशमुख पी के विद्यापीठ आहे त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे ते अतिक्रमण निष्कासित करण्याचा विचार आम्ही करतो आहे आणि पुढच्या काळामध्ये नागपूरमध्ये जेवढ्या सरकारी जागा आहे नजूल जागा आहे ज्यांनी अतिक्रमण केलं आहे ज्या लोकांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केले नजबुलच्या जागेवर अतिक्रमण केले त्या जा सर्व जागा रिक्त करण्याची मोहीम खाली करण्याची मोहीम आम्ही करतो आहे त्याकरता आज आम्ही योजना तयार करतो वक बोर्डाच्या संशोधन बिलाच्या वेळेस समर्थन मिळवण्यासाठी भाजपचे त्या आमच्यावर दबाव टाकत होती असं संजय राऊत बोलले ते म्हणाले की नवीन पटनायक यांच्यावरही दबाव टाकला आणि आमच्यावरही दबाव टाकण्याचा प्रयत्न होत होता आम्हाला उभारण्याच्या लोकांना विचाराचीच गरज नाही आमच्याकडे स्पष्ट बहुमत आहे माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी स्पष्ट बहुमत मिळवलेलं आहे आमचा एनडीए स्पष्ट बहुमतामध्ये आहे आम्हाला काय गरज आहे उपाठाकडे जायची खरं तर त्यांनी आपली आता सर्व त्यांची महाराष्ट्र पण नाचक्की झाली आहे मोठ्या प्रमाणावर मंगळवारी उपाटातले अनेक नेते भाजप त्यांच्या पक्ष सोडतात आहे का एकनाथजीकडे जातात आहे का आमच्याकडे जातात आहे वक्फ बोर्डाच्या सुधारणा विधेयकाला विरोध करणे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेशी बेमानी करणे आहे जी मतं आतापर्यंत उद्धव ठाकरेंनी घेतली त्या मताशी बेमानी केली उद्धव ठाकरेंनी आणि मताच्या लागून करता मुंबई महानगरपालिकेच्या राजकारण डोळ्यासमोर ठेवून मुंबईमध्ये एक विशिष्ट जनसमुदायाचे मतं मेंढण्याकरता उद्धव ठाकरेंनी घेतलेलं पाऊल आहे खरंतर जनता उद्धव ठाकरेंना माफ करणार नाही उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचं पतन केलं आहे असं मला वाटतं पुण्याला जे हॉस्पिटलमध्ये जे प्रकार घडला त्या हॉस्पिटलची सरकारच्या लोकांचे संबंध आहे असा आरोप केलेला आहे वडेट्टीवार यांनी वडेट्टीवार जरा थोडे बालिशपणा बालिशपणापणा वागते आहेत थोडं जरा त्यांनी जबाबदार विरोधी पक्ष म्हणून काम केलं पाहिजे थोडी बालिशपणा सोडली पाहिजे अभ्यास केला पाहिजे की के लता मंगेशकर हॉस्पिटलवर कालच माननीय मुख्यमंत्री मी स्वतः पुण्यामध्ये होतो आम्ही स्वतः त्या ठिकाणी चौकशी आणि जे ज्या काही गोष्टी करायच्या त्या केल्या आहेत आता सरकारचे लोक मागे मी स्पष्ट भूमिका घेतली आहे काल पुण्यामध्ये काही करून लता मंगेशकरच्या झालेल्या तिथल्या हॉस्पिटलकडून झालेल्या अनियमितता या मान्य नाही आहे त्यावर कारवाई झाली पाहिजे आमच्या महिला मोर्चाच्या पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं भाजपच्या महिला मोर्चानी आणि त्यामुळे पुण्यातल्या घटनेची चौकशी ज्या ज्या लेवलला करायची करून लता मंगेशकर हॉस्पिटलमधलं कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे यामध्ये कोणीही त्यांना मदत करणार नाही कारण शेवटी मृताच्या टोळ्यावरचं लोणी खाल्ल्याने आम्ही लोक नाही आहे ते काँग्रेस पार्टीचे लोक का आहे आम्ही कडक कारवाई करू आणि यानंतर अशा घटना महाराष्ट्रात कुठलंही हॉस्पिटल करणार नाही या राज्यामधल्या कुठल्याही हॉस्पिटलनी पैशाकरता कोणाचा जीव घेईल असं कुठलंही प्रकरण महाराष्ट्रात होणार नाही याची काळजी आम्ही घेऊन पुढच्या काळात अशा हॉस्पिटलनी केलं तर त्यांचा परवाना रद्द केला परवानाच रद्द केला पाहिजे त्यांचे लायसन्स कॅन्सल केले पाहिजे जे काही आपला मुंबई कायदा आहे मुंबई नर्सिंग अॅक्ट आहे मुंबईचे आपले कायदे आहेत मेडिकल ऍक्ट आहे आपला महाराष्ट्राचे कायदे आहे या कायद्याच्या सर्व कारवाया अशा हॉस्पिटल केल्या जातील जे हॉस्पिटल लोकांच्या जीवाशी घडतील याबद्दल सरकार म्हणून मी सुद्धा मान्य मुख्यमंत्र्यांना आग्रह करणार मंत्री उदय सामंत तुम्ही बोललो की मार्चच्या अखेरीपर्यंत नवीन प्रदेशाध्यक्ष उद्या आमचा स्थापना दिवस आहे उद्या दोन वाजता मान्य देवेंद्रजी